का तीन दिवसाची आहे का तुले एकादशी रे? का रे झोमरे, तीन दिवसाची एकादशी आहे का म्हटलं? कालच तर झाली, आज तर दुवादशी आहे. अरे नाही ना बा, तसं नाही ते देवनाथ भाऊ, ते काय झालं पोट्ट माहीतचं पिस्टूने आणि ते पोट्टे हरकून आलं त्याले. नेना ते नेना ते काय ते काल हो काय ते एकादशी हो नेना दिवसभर नेना खादोळाच्या कामं केले. मग ते पॅन धोरण, ते काय लड्डून काय चिप्साचे पाकिट, ते आजही त्याला वाटते आजही एकादशी आहे म्हणे. हा तीन दिवस एकादशी आहे म्हणे, आजही आजही पाहिजे म्हणे मला खायला. सांगा. असं असं आहे मग ते. नाही हे दोन असन ना मग त्याच्यात, हे चेल्ले चपाटे दोघं आहे, याचा काही हात असन नाही याच्यात. हे दोघं आहे त्या मागं उभे, याचा काही हात नाही का याच्यात? आणि हेच तर माझ्या मेन आहे याच्यात, काय सांगू तुम्हाला. आणि बापरे आताही मागास दिला ना माया लावून. मग आता हे दोघं पोट्टे मेन आहे म्हटलं जगण्याने संख्या येणच त्या पोट्ट्याने दिला सगळं भडकून. काय विचारता ना हो निरा येणं निरा हन्याच आनंद मला.
अरे बापरे, काय रे संख्या आपल्या नावाची बदनामी मिळाली. ओ ओ जम्मर मामा, आमचं नाव नाही सांगायचं म्हटलं, आमचं नाव नाही सांगायचं. हा आम्ही काही तुमच्या लेकराला म्हणून नाही जबरदस्ती नाही करू आलो, आम्ही त्याला समजावून आलो. नाही बा चांगलं नसते आता, एका दिवस एकादशी असते. मग त्याला किती खेप सांगितलं आम्ही, ते बाकीचे पोट्टे त्यानं दिले काना भरून, आमचं नाव नका बदनाम करू तुम्ही. हो का आपण नाव सांगून राहिले नाही रे जगन, आपण त्याला का त्याला किती समजावून आलो पिस्टुल्याले. नाही रे बाबू, आज आज जेवा लागते चांगलं मस्त छोटं मोठं नाही म्हणजे आज लड्डू पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे, उसळ पाहिजे साबुदाण्याची, हा ते चिप्स पाहिजे, ते तेच तर म्हणून राहिलं, आपलं नाव सांगते नाही. हा ना, हम्म या मग लवकर, आम्हाला जावं लागते तिकडे, नाही तर चाललो मग आम्ही. हा हा आमच्या नावाची बदलामी नाही करायचं सांगून राहिलो. मग काय तर आम्ही नाही तुमच्या लेकराला चांगलं समजावून सांगून राहिलो. नाही रे बाबू, आमच्या हिशोबानं तुम्ही आमच्याच नावाची बदलामी करता. हा घ्या लवकर, हा चला घेऊन जात त्याला, मग त्याला शांत करतो आम्ही.
आणि हो ना बा, थांब ना, तुमचे म्हणता ऐकायला कोण थांब ना, घेतो ना आता देवदास भाऊ बोल ना डॉक्टर. आणि गणेश दे म्हणून सांगते ते कालच्या ते पाकिट दे पोट्टे ते फरायचे ते कोणते होते ना ते म्हणतात डॉक्टर बी लागले मामा ग. काय त्याला का भले एवढं काय आणता बाई उपास तपासाचे पहिले तर आमच्या होते कैसे दिसे नको निरा आणता कायच्या काही कायच्या काही निरा पोट्टे निरा त्या खासाठी उपासा करते. काय राजा हो, काय काही समजत नाही बा गावाला मला. अरे नाही आणलं तर काऊन नाही आणलं, शहरात भेटते आणि मग गावात आणलं हेच खाऊन आणलं. काय अरे आणल्यावर असल्यावर खाणार आहे ना लेकरं पाखरं हमेशा हमेशा राहते एकादशी. हा बारा महिने एक खेप एकादशी धरता, त्याच्यात हे खाऊन आणलं ते खाऊन आणलं. निरा तू तर बाबा निरा चक्राच मागत राहतो त्या वक्ती नाही दिसत तुला. आई लेका निरा लेकरासाठी पैसे निरा झुपणूक करतो बाबा झुंबर. आणि जाऊ दे ना बा, आता तुझ्या गोष्टी ऐकायला लागन का? दे ना बा, दे दे बरं जाऊ दे, पहिलेच तर माझ्या डोकं खेळ झालं काय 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 फालतू दिमाग खराब म्हणून दे बरं, दे असं जे असं ते दे बरं, पटापट काढून जाऊ दे म्हणे.
अरे दे ना त्याले, काय आहे त्याचं तर दे ना, जाऊ दे ना, सलटो ना त्याले. काय त्याचं बसला आपला ते झुंबरचं काय असं ते पोट्ट्याचं फराय मारायचं ते देऊन दे त्याले, जाऊ दे. काही आपलं निरा ना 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 ते माकोडे ते काय निरा ते त्याच्यातले पहिले ते पेन खुजोरा त्या गोयात निरा माकोडे आणि मुंग्याच घुसल्या, ते झटक झटक करत जासक तिकडे. आता काय गिराईक होय मागणारच आहे.
<laughs> काय बाय दिमाग नाही लागत. आता ते मग गोयात आणि याच्यात काही माको माकोडे नाही होईन तर काय काय होईल? उघडं ठेवलं ना ते निरा ते बरसात त्याच्यात चिखल चिक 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 चालू आहे होणे जाय ते ते आता काळा काढले तरी होतेच त्याच्यात ते. काय जाऊ द्या ना फालतूचं. बरं थांबा झुंबर तुम्ही काढून काय आहे ते या लेकराचं काय पाहिजे आणि काय नाही बात करतो.
अरे हो रे, जो काल माझ्या घरी म्हणे निरा माकोडेच माकोडे दिसून राहिले म्हणे निरा गोयात. ते पाहायचा जरा चांगला सुद्धा सामान आणत जाणार सरपंच. हा काही नाही ना, पैसे सारखेच आहे ना, पैसे तर सारखेच घेता. ते पन्न्या पन्न्या जरासं पॅकिंगचे राहायचे, तुम्ही निरा खुल्याच भेल्या घेऊन येता. काय त्याच्यात मासऱ्यान मुंगे मा काय माकोडे होतील नाही. हा तर पन्नीच आणत जाणार ते जरासं खर्च वाढून जरासं दोन पैसे चार पैसे, पण क्वालिटी ठेवा ना क्वालिटी.
असं आहे ना माई, मॅटपणा करतो ना मी. मी गिराईकासमोर नाही बोलायला पाहिजे. <laughs> हे आता लोक तर असं आहे बा, आता देवदास. <laughs> अरे तसं नाही ते देवदास, ते काय झालं जरासं ते म्या म्हटलं ना बेपाऱ्याले दुकानाले, म्हटलं बस बारीक बारीक भैला दे म्हटलं, तर तो म्हणे आता कसं आहे म्हणे या वक्तीमध्ये जरासं पेलमध्ये चालते तर घेऊन जा म्हणे हे, तर पुढच्या खेपी त्या बारीक तेच घेऊन येतो. काय हे चिकट चिकट मला काही पसंत नाही ते.
आणि दाना माझ्या द्या काढून काय पाहून आलो गोष्टी करून ऐकून आले ना पट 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 काढून किती टाइम लावशील? चाललो ना चाललो ना मग दहा खेपा होते ते सरपंच, हे काढतो आणि ते काढतो, एक खेप निरे बिरे पुढे ऐकून घेतलं आणि मग गेलो तिकडे. थांब चाललो होतो. देतो काढून ते काय आहे सामान तर. आणि ह्या पोट्टे नाही पाठवून द्या लागेल बाबू. जा तुम्ही, मी मी घेऊन जातो घरी, तुम्ही जा. तुम्ही लगेच अर्ध्या अर्ध्या पर्यंत ने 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 हे करून टाका आणि त्याच्यातले काय जा, मी घेऊन जातो घरी, घेऊन जातो. हा जा तुम्ही तुमच्या कामं करा. अरे बापरे लहान झाली रे बापरे, संख्या लहान झाली रे का याची आता पण आम्हाला काय थांबवलं आता पण हा? आम्ही आम्ही रिकामे आहे का म्हटलं ते काही नाही, ते अर्धा पर्यंत आमचं आम्हाला आम्हाला आमचं लागणार म्हटलं काय पाहिजे तर ते घेऊन जायचं, मग तुम्ही घेऊन जा का तिकडे काय करा, आम्ही जे मागू ते आम्हाला लागन भात का आणि बस. हा तसं जातो का आम्ही? हा हा ते जमणार नाही म्हटलं.
मा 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 काय पाहिजे तुम्हाला घेऊन जा, जाऊन द्या, मीच घेऊन जातो. माय पोट्टे हाती लागून द्या नाही लागून द्या तुम्ही. बरं काय घ्यायचं घेऊन घ्या बस चालले जा, मी घेऊन जातो माघारी.
हा नाही देवदास, आता झाले वाटते व्हिडिओ कंटिन्यू चालू. हा होऊन राहिले का झाले का होऊन राहिले काय आता तुले मालूम आहे बा, आता सगळं करता धरता तूच आहे, आम्ही काय आम्हाला बोलायला तसं आम्ही बोलतो.
हा आता कसं आहे, आता चालू झाले आता धीरे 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 आणू आता लाईनवर. आता कसं आहे ते आपले जरा ते होऊन नाही राहिले होते ते मागं पुढं मागं पुढं मागं पुढं. आता हे आपलं जरासं मोबाईल हे ते कामं नाही करू राहिले, त्याच्यामुळं जरासं हे होते. आता चालू केलं आता. हा चाल चालू तर ठेवायचंच आहे, काही विषय नाही, बंद नाही ठेवायचा आहे आपल्याला चॅनल. पण ते आता थोडंसं गडबड आहे ते चालू होते ना आता, लाईक गिक सबस्क्राईब हे ते इकडचं. हा चार साडेचारला टाकत जाऊ आता रोज व्हिडिओ, चार साडेचारचा टाईम ठेवायचा असं ठरलं. हा हा ठीक आहे, पहा आता शेवटपर्यंत.
घे ना, करणं चालू. <coughs> मुंगशिरा त्याची कुठं वाट पाय तरी कोण दिल्या होय तू कुटार टाकाचा आहे न बैल पाजाचे आहे न. तू निरा इथं चहा थंडा करून टाकला घे, ही आल्यावर पाय द्यायचे मग तू.
नाही येऊ दे ना मग, कसं आहे तो तो म्हणले का निरा हावरेच आहे म्हणते मग तुम्ही. हा जरा टाईम लागेल, गरम करते ना मामा. मामा थोडं गरम करून आणतो चहा. हा आता येऊ दे त्याले कंदीलले.
आता का तीन खेप गरम करायला लागन का म्हणले काय हे बुड्याचं निरा निरा चवणेच राहते, याची वाट त्याची वाट. घे ना पिऊन तुम्ही. मी असं म्हणतो तुम्ही एक काम करा, पिऊन घ्या, ते आल्यावर त्याला गरम करून देईन मी. हो हे बरोबर आहे न त्याचं मग श्रीराम तो मामा करतो म्हणते गरम तर करीन तो जरा भऱ्यानं घे पिऊन. काय बसतो वाट पाय येईन लेकाचा, एक तर थंडी लागून राहिली, होय होय हुडकी भरलं पहिलेच तो.
काय आहे अंदाज काही मामानं तर बातच आणलं इथं बोरिया बिस्टर चला म्हणे, शहरात आल्यापेक्षा गावातच आपलं चालू करून देऊ ध मांगल्यासारखं डबल हॉटेल चालू केलं. आता जमीन म्हटलं का इथून अजून म्हटलं आहे धोपटी गुंड आहे ना काही एखादं काही आहे तर नाही इथं काही गेम गेम हा सांगितलं तुला काही असं? तर मामाचं तर माहीत आहे गाड्या तुला कसं. हा बरसात लागली जरासा तिकडे नेट बसला का चला पकडा इकडे, मग जरासा पैसा पाणी आला तर मग काही सांगता येते का त्या माणसाचा भरोसा? हं बा आपण तर त्या माणसाचं काहीच नाही वैगू शकत. बस होय रे होईन पूर्णाची पोळी करायला लागते. चलो जाऊ दे ना आता शिंगलवाच्या धुवा नाचते मास्ते चलू द्या चलू द्या, जिकडे नेलं तिकडे आपण.
हो ना, आपल्याला काय पोट भरायची मतलब, जाओ जिधर बम उधर हम. नाही चल दे जाऊ दे, काय करायला लागते मामा आज आपण फसवलं नाही कुठं, आपल्याला काय करायला लागते फसून राहिले मामा आपल्याला, तेच तर लय मोठी गोष्ट आहे.
अरे बापरे लहान लसत्याला का निरा घाटात घाटात झाला इकडून तिकडून तिकडून इकडून पाय घसलत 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 यायला लागून राहिलं.
ह्याला मी आता म्हटलं येतच नाही तू. हा बसलो क काही वाळ कुडचं तुही वाट पायत शिंगल बशा इकडे निरा माशा पडू दे आणि हे होऊ दे. सांगतो दोन मिनिटात येतो, अर्धा घंटा लावून राहिला. कोण दिल्या का निरा जी का त्या करायला लावतो काम ना दाम बसला माणूस इथं बरसातीत. आता म्हणतो तीन सिंगल चहा पेला असता.
अले दाण्या वानाच्या थांबणं शिकणार झाला असा का काही कोणासाठी थांबत जाणं. मला माहिती मुंगशीला भाऊ असल्या पेशंट नाही म्हणून. अबे तू एकटा असता तर तू त्याला आता बोलतो तीन नाही चार सिंगल पेला असता. मग मुंगशीला भाऊजानं थांबला चिन तू तू काय सांगू लागला? तू का वैकी जाणे का माझ्या ध्याने? तू तर निरा लकलके आयल्या का निरा लकलके आले खायले आणि प्यायले तुला पहिले पाहिजे. तू या कोणतं झालं सबेल नाही होत अबेल सबेल. हा मुंगशीला भाऊ त्यामुळे थांबला असेल तू, तू काय थांबतले ध्याने?
<laughs> म्हटलं ना अरे नाही रे बा आता तसं नाही कंदील ते नाही त्यांनी थांबून राहिला आता. <clears throat> ये मग बस आता, बस आता लई टाईम झाला, बस ये बस रे कंदील.
हा ले बा मेन आले बाबा, अध्यक्ष आले बाबा. बसा हो कंदिलाबाजी बसा बा, तुमच्यासाठी गरम चहा आणतो करून. भजे गिजे लागत असेल तर सांगा इकडे. हा जरा बेसन आहेच म्हटलं गंजात पाणीच टाका लागते आणि कांदाही चिरेला हा मस्त.
हा बिलकुल मिरच्याचे भजे देतो काढून. आणि सांगा हा इकडं मस्त मसाला मसाला आहे बा, काय आलू बोंडे काढून सांगा काय पाहिजे, का वडे काढू, सगळं मटेरियल तयार आहे. हा आता जरा येईल द्याच लागणार ना, जरा येईल लालूच नाही, निरा चहावरच भागून राहिले. मा जरा एकमेकाच्या होते ना बिशा फसते ना याच्या बरोबर द्या लागते इले मोठा मारू. हम्म.
आले का मामा बाजेंदा आहे मला ते चालून राहिला घेईन का माय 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 मागा लावून का गच्चू. अरे बा ते आपल्याला नाही जमत ते चालते, पण हे दाण्याची इकडे दाण्या दाण्याला दाण्या देत असाल खर्च तर मग पाहिला काही हरकत नाही नाही मुस्लाम भाऊ. हा दाण्याची इकडे डन दाण्याला लय त्याला खर्च निघाला सांग दाण्या मस्त भजे गिजे कालतो म्हणते घाला आलू काय पाहिजे सांग, आलू म्हणजे ओले मोले कालतो म्हणते मामा तुला लागत तर सांग.
<laughs> ते तुम्ही बाबा आता माझ्याजवळ पैसे नाही आणले, नाही तुम्ही आणले तर दिले असते. मी माय काही होते नाही, पोटन काढून घेतले ते होते चिल्लर चाललं ते नाही राहिले. <laughs> बाबा आता डॅनी करायचं आता काही विषय नाही आहे.
हम्म हम्म बरं आहे ना डॅनी, नाही डॅनीच्या भरोश्यावर पाहून राहिला लेका. माई काय दिलेरी पाहिजे काढ रे मामा, काढ काय आहे तर आण गरम गरम भजे आण, काय असेल तर काढ तुला गरम, मला जराशी भूक लागली येऊ दे. काय पैसे का संग नेईन का बांधून रूप कलदार नाही जात माझा संग. आण तुला काय असेल तर गरम गरम आण फक्त. हा शिये नको आणू येतो, चार शिये पाच ताजे नको आणू फक्त असे. हा
एकदम ताजा माल आहे ना. अरे भाचे हो या इकडे जरासं ते भट्टी पेटवा बरोबर, जरासं त्याच्या काळ्या टाका, पेटली पेटेलच आहे ते, थोडं लाकडं लोटा त्याच्यात.
पाय लावला मामानं बरोबर गिरायकाचा दिमागात. हा चला ते इकडे हातही शकणं होते न भट्टीत लाकडे लोटणं होते न भजे निघते न खाणंही होते. चला.
बापरे ह्यात आहे वाटते खाली. हा शक्ती शक्ती गंगाधर गंगाधर म्हणायला लागेल त्याला नाही शक्ती म्हणून म्हणले का. अरे गंगाधर आहे का रिकामा आहे का म्हटलं, चलता काय उदाळ्यात? काम कोणतं आहे काम सांग, काम सांग पहिले, काम सांग, मजुरी सांग, का किती घंट्याचं काम आहे. हा ते जे म्हण ते नाही मग ते का काम आहे होई रे होई. हा तुम्ही लोक बाजीपणा करता, इकडून घेऊन जाता सांगता भारा भरा आणि तिकडे बंडीभर गावतो उपडून घेता. म्हणून म्हटलं पुरे पुरं काम सांग आणि तेवढ्याच कामाचे पैसे लागन, ते आपल्याला धुऱ्यावर पैसे लागन तासावर. बापरे हे का मोठा पावरा झाला. हा बापा बाबा तुला शिवलाल गिवलाल भेटला होता काय कोणी आलता का म्हणतो इकडे सांगायला? हे सांग पहिले, त्या इकडे कोणी मजुरी सांगायला आलता काय? हा नाही तर मग कसं आहे ते बोलून आलं मी बोलून आलं, आपला काही हो का नाही शिवलालचा हो काय? हा त्यानं हो का घ्यायला आहे तो, त्याला माहीत आहे त्याचं किती काम आहे काय काम आहे. त्यानं एवढं सांगितलं दोन तीन मजूर भेटत असेल तर पाय म्हणे गावात, मग म्हणून मी हिंडून राहिलो गावात, तुला चल चल. हा मी का मी तर मी मजुरीने चाललो त्यासारखा, मी का मी का मालक आहे काय? मालक सध्या मुनीमजी शिवलाल आहे. हा त्यांना घेतला आहे कोणता कॉन्ट्रॅक्ट कोण्या साहेबाचा, तिथं तिकडे पाहिजे माणसं. हा चला तशी चल. हा शिवलाल अरे बास रे बा रे जाय रे जाय रे जाय रे बा तिकडे जाय जाय. शिवलालचं नाव अबे मागायला खेपी त्यानं तर लेका मला तर निरा हन्यातून आणलं होतं. हा, त्याच्या कामात तर लेका त्यानं तर हजार रुपये रोज देता येत नाही मी. शिवलालचं नाव बरंच सांगलं त्या त्याच्या त्याच्या ठेक्यात. अरे हो काही गरज नाही मला, मला बिलकुल काही गरज नाही आहे भाऊ. हा हा बस घरी राहतो मी, काही कामाची गरज नाही. मग मग बरं झालं त्याचं नाव सांगलं. मी तर आता लेका येतच नाही बी, हजार रुपये रोज देता येत नाही.
हो राजा, फालतूचं नाव सांगितलं म्या. काय जास्त माणसं असले तर तेवढं माणसाला आराम भेटते. ह्या निरा शिवला निरा पालाच पाडा. अरे चल ना राजा, चल ना, मी देतो ना मजूर देतो ना तुले, तू त्याच्या इकडून माय कोण घे ना. अरे मी गॅरंटी घेतो, मी जे माणसं सांगेन ना त्याची मजुरी माझ्या हाताने देतो ना मी. एवढा का तू गंगाधर विचार करतो? चल ना चल ना राजा, अरे कामाची गोष्ट आहे बरं, मजुरी होते. हा आहे, हा पैसा भेटत नाही म्हटलं, म्हणून म्हटलं चल चुप चुपचाप, मग काहीच नाही, शिदोरी गिदोरी घेऊ नको, जेव्हा खावायची तिकडे सोय सोय लावून देतो. हा जरा दटके आहे पाहिजे.
अरे नाही म्हटलं रे बारे, नाही नाही मी नाही येत काशीनाथ, तू दु दुसरे जे दुसरे मजूर पाय, मी माय काही जमत नाही, मी येतच नाही म्हटलं बा. त्या शिवलालचं नाव सांगितलं ना मग तर ज- जमतच नाही अजिबात. या त्यांना का अन्यासून आणलं होतं मला, मी डबलिंग करायचं इकडे. अरे हो कोण रे बा, रे काही गरज नाही मला, मी येतच नाही बा. किती रोज रोज देशील येत नाही ना मी तिकडे बाय, दुसरे मजूर पाय.
बयकलं ते बयकलं काम, फालतूचं नाव सांगितलं रे बारे. कसं दटक होता गडी दटक्या काम केलं असतं. चला बारा दुसरे पाहा लागेल तिकडे गावात. बरं राहू दे बा, राहू दे, तू जबरदस्ती नाही पाहिजे, जाऊ दे, पाहिजे तिकडे भेटतेच गावात मजुरी, त्या इकडे दोन पाच झांगड गोट्टे आहे तिकडे, आहे आहे पाहा लागेल तिकडे जरा. चिमनराव असेल तर चिमनरावला पाहा लागेल. हा, मी मी असं म्हणालो शिवलाल भाऊ, पाय ना जसं आपलं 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 जमून पाय ना. हां मी काय काय खर्च पाणी करून टाकू. ए, पण धागा आहे आपल्याजवळ, काही विषय नाही. मार्च मार्चीत देतो म्हणजे धागा बाजूनं. हा आपला नंबर लावून द्या ना, मी देतो तुम्हाला खर्च पाण्याला, काही विषय नाही आहे. हां बबन भाऊ सांगा ना जरा शिवलाल भाऊ, द्या द्या माय तेवढं जमून द्या ना माय काम.
हो ना पाहुणे बा, तुमचा काही विषय नाही आहे. कसं करतो रे शिवलाल? हं? काय म्हणते पाय तर जम जमते का पाहुणे बाचा? जमत जमून दे ना, काय आहे आपल्याला. हा काय देतो म्हणजे खर्चा पाण्याले म्हणून असं म्हणालो मी. देतो मग आपलाच माणूस आहे, करून टाक, दुसऱ्याचं केल्यापेक्षा तुझ्या नाही तर ओळखी आहे तुझ्या काय वरच्या तिकडे पोचू आहे तुझी मंत्रालयापर्यंत. हा म्हणून म्हटलं जरा असं होत असेल तर पाय. <laughs> बापा मंत्रालयापर्यंत म्हणजे मी लयच पोच आहे. <laughs> मंत्रालयाच्या चौकीदाराची ओळख मी मंत्रालयाच्या, त्याच्यावरच भरोश्यावर मी गोष्टी करतो मंत्रालय. <laughs> बरं बरं ठीक आहे ना. हम्म, बरं बरं तो अरे बा तुम्ही बरं बरं तुमची इच्छा आहे नाही, ठीक आहे ना. तुमचा हिशोब मग काढून देतो मी, काय आहे तो बजेट आहे, तुम्ही फक्त खर्च पाणी करा लागेल तुम्हाला, त्याच्याशिवाय जमणार नाही. ते कसं आहे माय काम नाही, ते साहेबाले कसं ते पार्टी गिर्टी द्यास लागते, त्याच्याशिवाय काही बज बजेट बसत नाही. तुमचं एक तर गावात पहिले तिकडे तुमच्या गावात झालं ना घरकुल?
हो ते झा- झालं आहे म्हणा तिकडे ते, पण कसं घरच्या बाईच्या नाव नाही ना ते, <laughs> इथे जागा कशी माझ्या नावानं टॅक्स गिक्स फाडला म्या, म्हणून म्हटलं ते बाईच्या नावानं केलं तिथं. हा बाकी काही नाही, आपलं ते होऊन जाते ते पाय ना जसं तुमच्या जमन ते काम. हा मी झुंबर बोलतो सांगितलं, हा झुंबर भाऊ म्हणे करते म्हणे ते, हा शिवलाल भाऊ करते म्हणे, हा, होते होते तुमच्याकडनं तेवढं द्या करून, म्हणजे कसं बसा उठायला जागा होऊन जाते आपल्याला, इकडे तिकडे काही बसायचं काम नाही, म्हणजे आपलीच जागा नाही ते नाही का, असंही होते ना बरं.
ते आपलं पाहिजे गड्या, आपलं कोठं म्हटलं किती दिवसाचं खोलून ठेवलं. हा माय को कोठं म्हटलं ते शिवलाल आता राजा पन्नी टाका लागली त्याच्यावर. तू म्हणा भाऊ बरं उन्हाळ्यातच भेटते, बरसात आली राजा, ढोरायले तिकडे कसं बांधा समजून नाही राहिलं. खोलून तर घेतलं पण ते काही होऊनच नाही राहिलं. मी पैसे द्यायला आहे तुले, ते काही काम झालं नाही म्हटलं आपलं, कसं करशील नाही. मी त्याच्यासाठी आलो विचाराले, माय नंबर काय लागला नाही लागला काही समजून नाही राहिलं, काही टप्पा काही भेटला नाही अजून.
हम्म, पाय ना बाबा ते म- काय माऊलीला काही समजत नाही, कुठं काय बोला काय नाही बोला, काही नाही सांगतो बरोबर.
ते समजत नाही त्याला, मॅट आहे तो. मी त्याला सांगतो, अरे माऊली इकडे जरा ते साईडने नेऊन सांगतो मी त्याला. अरे देणार बा भाड्याचे पैसे देणार ज्या लखला घ्या या तीन दिवस झाले इकडे चकला मला भेटूनच नाही लागला तू कधी तर भाले भले भाले भले राजे काम आहे तिकडे सर्व्हिसिंग करायला लागते गाडीची. हा बा जेव्हा लवकर भाडा जेवलं एवढे तुझे मी टिना आणून दिले आणि तू किती दिवस झाले भाडंच नाही देऊन राहिला. मी आता तुला चार खेपा वाट पाहिली, तू तुला आवाज येईल त्या दिवशी. मग काय तर तुला नंबर सांग ना, फोनपे मारून देतो. फोनपे नंबर दे, तुला किती भाडाचे सांगून दे, आपल्यावर काही नुपर नाही पैशाची. हा, तू सांग फक्त फोनपे नंबर दे, मग त्याच्यावर मी मारून देतो, विषय खतम. हलेला ज्या माझा फोन पे नंबर नाही ठेवला ना, मा बाबानं तो नंबर बंद केला ना, त्याच्या ह्याच्यात ठेवला ना तो. अरे नगदी द्या तो, नगदी द्या मला, म- मला काम आहे झाला तर ते माहीत पडते मा बुड्याले. हे भाला कसं वरते टिना आणले होते ना, मा बुड्याला काही माहीत नाही ते, म्हणून म्हटलं त्याचं माय काम होऊन जात त्याच्या चिल्लर डॉलर खर्चाचं. बुडा काही सुचून नाही देत, बुडा काही रुपया रुपया हिशोब घेते, म्हणून म्हटलं असं आहे का ते. बरं आता आता तर सध्या काही बवणी झाली नाही आहे. आता हे बस बसले यायला बसायला इथं यायचं काय रे, हे निरा काय एक तर माग झालं. बरं बरं ठीक आहे, आता जाऊ दे, मग संध्याकाळी संध्याकाळी पाहिजे तू सात वाजता नगदी घेऊन जातो. काही असं सांग ना मला, तू सांगून कोणी राहिला नगदी नगदी तर नगदी माय काय.
हम्म, बबन गेला तिकडे हा, दहा घंटे का त्या माऊलीला समजायला समजायला लावेन का इकडे तिकडे नाही? पाहुणा इकडे उभा आहे अजून छातीवर यायला जरासं पाय ना म्हणा काय आहे काय नाही तर. अरे बबन झालं असेल ना एवढा टाईम तिकडे काय टाइमपास करायला?
हां आलं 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 लक्षात आहे माऊली? हो हो आलो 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 रे शिवलाल, आलो आलो. अरे माऊली हे बाय कसं असते, आपल्या चिकटल्या गोष्टी चिकट ठेवायच्या त्या, ते कसं पाहुणे भावताना ते ते बरोबर सेटिंग लागते, ते ते शिव- शिवलाल करते ना काम, तो काही काळजी नको करू. फक्त कसं आपल्या गोष्टी आपल्या बाहेर नको जाऊ द्यायचो. हा ध्यानात हा.
आता मला काय माहीत रे बा असं आहे म्हणून. मग ठीक आहे ना, मी काय आता कोणासमोर विषय घेत नाही, पण माझ्या नंबर लावायला लावतो त्याला. हा.